नमस्कार, मी संकेत देशपांडे. TOP NEWS MARATHIच्या अर्थसंकल्प विशेष या खास लाईव्ह कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत. मोदी सरकारच्या दुसऱ्या कार्यकाळातला हा शेवटचा अर्थसंकल्प होता. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज सकाळी 11 वाजता जो आहे तो अंतरिम अर्थसंकल्प सादर केला. तब्बल 1 तास बरोबर निर्मला सीतारामन यांनी हा संपूर्ण अर्थसंकल्प जो आहे तो सादर केला. हा अर्थसंकल्प अंतरिम जरी असला तरी सर्वसामान्य नागरिकांच्या इच्छा ज्या आहेत किंवा नजरा ज्या आहेत त्या या अर्थसंकल्पाकडे होते की कोणत्या नव्या घोषणा या अर्थसंकल्पामधून होतात किंवा अर्थसंकल्पामधून काय मिळणार याकडे सर्वसामान्य असतील किंवा उद्योग जगतातील सर्वच एकंदरीत वर्गाचं जे आहे समाजातल्या त्यांचं लक्ष जे आहे ते लागलं होतं. अर्थतज्ञांच्या नजरेतून हा नेमका अर्थसंकल्प कसा आहे हा जाणून घेण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत आणि आपल्या सोबत आहेत प्रसिद्ध अर्थतज्ञ सुकृत देव सर. सर, तुमचं स्वागत आहे TOP NEWS MARATHIमध्ये.
नमस्कार. Thank you.
आणि अर्थसंकल्पाविषयी तर आपण चर्चा करूच, मात्र नियमित अर्थसंकल्प आणि अंतरिम अर्थसंकल्प याच्यामध्ये बऱ्याच जणांना प्रश्न पडतो, तर नेमका अंतरिम अर्थसंकल्प म्हणजे काय?
बरं. आता 2014ला जेव्हा गव्हर्नमेंट आलं त्यानंतर 5 वर्षाचा जो मागचा जो अंतरिम अर्थसंकल्प होता तो 2019ला श्री पियुष गोयल यांनी मांडला होता. आणि त्यानंतर मग परत इलेक्शन्स लागल्यामुळे जेव्हा इलेक्शन्स कुठल्या गव्हर्नमेंटचं कालावधी संपतो, शेवटचं वर्ष असतं, तेव्हा त्याला जो संकल्प सादर केला जातो त्याला अंतरिम अर्थसंकल्प असं म्हणतात. ह्याचं कारण असं आहे की हा मांडल्यानंतर पुढचं जेव्हा सरकार म्हणजे इलेक्शन्स झाल्यानंतर जर पुढचं सरकार आलं किंवा तेच आलं, त्यांना परत जुलै महिन्यामध्ये पूर्ण अर्थसंकल्प परत मांडावा लागतो. ह्याच्यासाठी त्यांनी तो शब्द अंतरिम अर्थसंकल्प असं म्हटलेलं आहे. यामध्ये ह्यावर्षी पण 2024ला आपल्या फायनान्स मिनिस्टर श्री सीतारामन मॅडम यांनी पण हा अंतरिम अर्थसंकल्प असं म्हणला, ज्याला वोट ऑन अकाउंट असं पण म्हणतात किंवा लेखानुदान असं पण म्हणतात, दान मराठीमध्ये ते. कारण त्याच्यामध्ये जो मांडला गेला आहे तर तो पूर्ण नसून तो काही पॉइंटर्स असतात ज्यामुळे एक कमी याच्यात मांडला गेलेला हा अर्थसंकल्प असतो, जो पूर्ण संपूर्ण नाही आहे. तर तो संपूर्ण अर्थसंकल्प हा इलेक्शननंतर जुलैमध्ये परत त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये पण म्हणलेलं आहे की जुलैमध्ये आम्ही परत संपूर्ण अर्थसंकल्प आम्ही मांडू आणि त्याच्यावरती वोट ऑन अकाउंट म्हणजे काय, तर परत सगळ्यांची संमती त्यामध्ये घेऊ, असं त्यांचं म्हणणं झालं. आत्ताच्या अंतरिम अर्थसंकल्पामध्ये जर बघायला गेलं तर त्यांनी मागच्या 10 वर्षाचा बऱ्यापैकी आढावा त्यांच्या भाषणामध्ये त्यांनी दिला की काय काय त्यांनी साध्य करण्याचा प्रयत्न केला. आता आपण असं अर्थतज्ञ म्हणून सुद्धा बघू की त्यांनी काही जे विकासाकडे त्यांनी हे दाखवलं, त्यांचा फोकस दाखवला, ज्याच्यामध्ये त्यांनी आत्मनिर्भर भारत, नंतर त्यांनी काही प्रधानमंत्री योजना आहेत त्याबद्दल काही त्यांनी फोकस केलं त्यांच्या भाषणामधनं. नंतर विकसित भारत, ज्याच्यामध्ये विकासाकडे त्यांनी मुख्य फोकस करण्याचा प्रयत्न हा केला. आणि मागच्या 10 वर्षामध्ये काय काय योजना त्यांनी आणल्या, कुठल्या राबवल्या. जसं हा आज बघायला गेलं तर काही काही योजना खरंच खूप सक्सेसफुल झाल्या असं मी नक्की म्हणतो. त्याच्यामध्ये आहे डिजिटलायझेशन हा प्रकार आहे की डिजिटलायझेशनमुळे काय झालं, आज डिजिटल पेमेंट्स जर तुम्ही बघितलं तर आज UPI आज एवढ्या म्हणजे आपण आता जगभर जर बघितलं तर 140 प्लस आपले आज लोकसंख्या आहे. आणि आज जर बघायला गेलं तर फार ग्रासरूट लेवलपर्यंत UPI आज सगळेजण वापरतात, QR code म्हणा हे म्हणा. तर हे काही सक्सेसफुल झालेल्या ज्या योजना आहेत गव्हर्नमेंटच्या, त्याकडे नक्कीच आज आपण एक पॉझिटिव्ह वेनीच बघत आहे आणि त्याच्यामुळे प्रगती नक्की होईल असं आपल्याला एकंदरीत जाणवतं. पण विकसित जो त्यांचा फोकस आहे तो खूप चांगला आहे. आणि आत्ताही त्यांनी ज्या मांडल्या, ज्या योजना मांडल्या किंवा सांगितल्या की प्रपोज पण आहेत आणि काही सक्सेसफुल पण झालेले आहेत, म्हणजे यशस्वी पण झालेले आहेत, त्याबद्दल पण त्यांनी काही फोकस केल्यामुळे हे एकदम आता ह्याचं पुढे वोट ऑन अकाउंट जुलैमध्ये होईल आणि तेव्हा संपूर्ण परत आपल्याला वाचायला पण मिळेल अर्थसंकल्प जो ॲक्सेप्ट केला गेलेला असतो त्यावेळेस सुद्धा.
एकंदरीत पण सर आपण जर पाहिलं तर अंतरिम अर्थसंकल्प होता. एक घोषणा जी आहे ती अशी करण्यात आली की डायरेक्ट प्रत्यक्ष कर प्रणालीमध्ये कुठलाच बदल नाहीये, इन्कम टॅक्स स्लॅबमध्येही कुठलाच बदल नाहीये, त्याच्यामुळे सर्वसामान्यांना याचा काय फायदा होऊ शकतो?
हो. त्यांनी आता पहिल्यांदा असं म्हटलंच की प्रत्यक्ष कर म्हणजे आणि अप्रत्यक्ष कर म्हणजे डायरेक्ट टॅक्स आणि इनडायरेक्ट टॅक्स हे दोन्हीमध्ये कुठलेही रेटमध्ये पण बदल नसतील, स्लॅबमध्ये पण बदल नसतील. कारण की तुम्ही जर मागच्या वर्षीचा अर्थसंकल्प 2023चा बघितला तर त्यामध्ये त्यांनी ऑलरेडी बऱ्यापैकी खूप चांगले चेंजेस केले गेले आहेत, ज्यामध्ये दोन रिजिम्स तर आहेच आहे, दोन रिजिम्स, आणि त्यामध्ये पण त्यांनी 7 लाखापर्यंत एक्झम्पशन न्यू रिजिम्स मध्ये देण्यात आलं. नंतर स्लॅब त्यांनी काही मागच्या एक स्लॅब त्यांनी कमी केला, पण रेट त्या त्यांनी पण कमी केले इन्कम टॅक्स प्राप्तिकराचे. तर असे बदल त्यांनी मागच्या वर्षी पण केले होते आणि त्यामुळे त्यांनी म्हणल्याप्रमाणे की यावर्षी ते काही करायची गरज पडली नाही, कारण की त्यांची ऑलरेडी त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही या पुढच्या वर्षी पण हे तुम्हाला लागू होतील. पण फायदा असा होईल की मागच्या वर्षीचाच पुढे करत असल्यामुळे बदल बऱ्याच वेळेला व्हायलाच पाहिजे असं काही नाही आहे. पण कारण की प्रगतिशील आपण आता आहे आणि प्राप्तिकराचं जर बोलायचं झालं तर प्रत्यक्ष करामध्ये प्राप्तिकर आणि दुसरा एक कॉर्पोरेट टॅक्स असतो, तर हे दोन प्रत्यक्ष करामध्ये येतात. तर त्याच्यामध्ये कॉर्पोरेट टॅक्समध्ये पण बदल ऑलरेडी केला गेलाच होता लास्ट इयर पण 22% कॉर्पोरेट टॅक्स आणि 15% काही मॅन्युफॅक्चरिंग युनिट्सला होतं. पण त्यामुळे ते बदल केल्यामुळे ह्यावेळेस त्यांनी काही त्याला हात लावले नाही.
पण जर आता प्रत्यक्ष करामध्ये जर बघायला गेलं तर आज प्राप्तिकर जो आहे त्याच्यामध्ये ऑलरेडी त्यांनी 2 वर्षापासून जेव्हा त्यांची नवीन वेबसाईट आल्यानंतर त्यांनी आमूलाग्र बदल केले त्यामध्ये आणि दरवर्षी ते बदल चालूच आहेत, जे लोकांना खूप आता दिसायला लागले की खूप चांगले बदल केले गेले आहेत, त्याचा फायदा आज सर्वच लोकांना होणार आहे किंवा होत आहे. जेणेकरून त्यांचं मी जर हे बघितलं तर प्राप्तिकराचे विवरणपत्र भरणारे जे लोक आहेत त्याची संख्या आज 8.1 करोड एवढी गेलेली आहे, जी मागच्या जर 4 वर्ष बघितलं तर फार कमी होती. तर ही संख्या वाढत आहे. प्राप्तिकर विवरणपत्र भरणाऱ्या लोकांची पण वाढती आहे आणि त्यांचं जे संकलन आहे, आता मुख्य गव्हर्नमेंटला बजेटमध्ये काय असतं तर प्राप्तिकर किंवा प्रत्यक्ष करातून मिळणारं त्यांना उत्पन्न म्हणजे संकलन, ते संकलन पण खूप चांगल्या लेवलने आज वाढताना दिसतंय. त्याचबरोबर जर तुम्ही म्हणाल जर अप्रत्यक्ष कर म्हणजे GST तुमचा, तर GSTचं आज मॅडमनी पण त्यांच्या भाषणात असं सांगितलं की ऑन अन ॲव्हरेज प्रत्येक महिन्याला 1,66,000 करोडचं त्यांचं GSTचं कर संकलन त्यांच्याकडे जमा होत आहे प्रत्येक महिन्याला. म्हणजे तुम्ही जर ऑन अन ॲव्हरेज काढलं तर 20 लाखाच्या वरती तुम्ही त्यांचा 20 लाख करोडच्या वरती आज ॲन्युअली कर संकलन, अप्रत्यक्ष कर संकलन येत आहे, जी पण खूप चांगली गोष्ट आहे आपल्या अर्थव्यवस्थेला वरती नेण्यासाठी. कारण की एवढ्या वर्ष काय होत होतं की ज्यामध्ये ज्या त्रुटी होत्या कर संकलनामध्ये, कर संकलन म्हणा किंवा कर, तर त्यामध्ये त्रुटी अशा होत्या की कर चुकवेगिरी खूप होती. ते कर चुकवेगिरी थांबवण्यासाठी ह्यांनी आज जो यंत्रणा लावलेली आहे ती अतिशय उत्तम आहे की आता तुमच्याकडे कुठे कोणाला आता त्यामधनं पळवाटा नाही आहेत. पळवाटा आपल्या इथे भारतामध्ये नक्कीच 100% पळवाटा काढणारे लोक जास्त असतात असं बऱ्याच वेळा म्हणलं जातं. पण आता जर बघितलं तर कॅशवरती पण त्यांनी एक चांगला निर्बंध लावलेले आहेत की आता कुठल्याही माणसाला 2 लाखाच्या वरती कॅश, 3 लाखाच्या वरती असं तो एकदम कॅशमध्ये डील करत नाही. त्यावर त्यांचा फोकस जो कर संकलनाचा आहे तो आता खूप चांगला वाढल्यामुळे 100% आज अर्थव्यवस्था जी आपली आहे त्याला एक चांगली भरारी ह्या गोष्टींमुळे मिळते असं त्यांच्या भाषणात पण आलं. आणि बजेटमधनं आपण काय घेतो तर केंद्रीय अर्थसंकल्प हा खूप महत्त्वाचा असतो, कारण की ॲलोकेशन होत असतात. कर संकलन वाढल्यामुळे आज कुठल्याही परिस्थितीत आज त्यांच्यासमोर जे आव्हानं आत्ता मला असं वाटलं की बजेट वाचल्यानंतर किंवा त्याच्या आधीचं जर बघितलं तर आव्हान पहिलं जे आहे ते आहे इन्फ्लेशनचं आव्हान आज भारतासमोर पण आहे आणि ग्लोबली पण आहे. तर इन्फ्लेशन म्हणजे काय तर महागाई.
महागाई.
तर महागाई आज त्यांना 4 ते 6% हा त्याचा रेट असतो जनरली. त्यामध्ये त्यांना कंट्रोलमध्ये महागाई जर ठेवायची असेल तर 4 ते 6% या रेंजमध्ये महागाई ठेवली पाहिजे आणि ह्याच्यावरती त्यांचा फोकस जास्त असणार, कारण ती 7, 8, 9 टक्केच्या वरती गेली तर महागाई ही परवडणारी नसते कुठल्याही देशाला, भारतामध्ये पण त्या. आणि दुसरा फोकस त्यांचा जो होता तो म्हणजे GDP ratio आपला, की जेणेकरून आपले इथलं रेशो जर चांगला वाढला तर प्रगतिशील तुम्ही होता. प्रत्येक आज त्यांनी सांगितल्याप्रमाणे जर प्रत्येक माणसाचं उत्पन्न आज डबल होतं आहे असं त्यांच्या बोलण्यात पण आलं की आज प्रत्येकाला आज उत्पन्न पण चांगलं मिळतं आहे, डबल पण होतं आहे. आणि त्यांनी काय होतं की जसं जसं लोकांचं उत्पन्न वाढतं कुठल्याही देशात, आज 140 करोडची आपली आज पॉप्युलेशन आहे, लोकसंख्या आहे, आणि त्यामध्ये जर प्रत्येक माणसाचं उत्पन्न जर वाढलं तर 100% महत्त्वाचं काय असतं बाजारामध्ये, तर देवाणघेवाण किंवा जो आपण म्हणतो सप्लाय आणि डिमांड. पण महत्त्वाचं आहे डिमांड. आज डिमांड जर नसेल जर तुम्हाला, तर तुम्हाला सप्लाय पण होऊ शकत नाही. पण कारण त्यामुळे डिमांड पण तेवढीच महत्त्वाची आहे, लोकांची मागणी पाहिजे प्रत्येक गोष्टीला. तर ते इथं दिसतं की आता डिमांड त्यामुळे लोकांचं वाढत आहे. तर ही खूप चांगली बाब इकडे लक्षात आली. आता जर अर्थसंकल्पामध्ये तुम्हाला अजून त्यामध्ये काही विचार असेल तर.
एकंदरीत सर, त्यामुळे जर आपण पाहिलं तर करदात्यांना दिलासा मिळाला आहे असं बोललं जातं की टॅक्समध्ये कुठलाच बदल जो आहे तो झालेला नाहीये.
नाही आहे.
शेती क्षेत्रावर विशेष करून भर दिल्याचं पाहायला मिळालं, म्हणजे किसान संपदा योजना असेल किंवा मग शेतकऱ्यांसाठीचं उत्पादन वाढवण्यासाठी केंद्र सरकार कसं प्रयत्नशील आहे याचा वारंवार उल्लेख निर्मला सीतारामन यांच्या भाषणामध्ये होत होता.
हो हो.
सोबत दळणवळणासाठी म्हणजे 500 पेक्षा अधिक विमानमार्ग प्रस्तावित आहेत किंवा 149 नवीन विमानतळं जी आहेत ती झालेली आहेत.
बरोबर झालेली आहे.
दळणवळण आणि कृषी क्षेत्र याविषयी काय खास करून झाली तरतूद, काय वाटतं?
नाही, आता कृषी क्षेत्रामध्ये सुद्धा त्यांनी फार्मर्सला जे अनुदान दिलं गेलं आहे प्रत्येक ठिकाणी, त्यांचा जो फोकस फार्मर्सवर होता म्हणजे शेतकऱ्यांवर, तो नक्कीच बघायला मिळाला की त्यांनी प्रत्येक ठिकाणी बजेटमध्ये प्रत्येक वेळेस त्यांनी कुठे ना कुठं तरी त्यांना अनुदान जास्तीत जास्त कसं देता येईल ह्याच्यातनं बजेटमधनं, तर ते प्रयत्न केला गेला आहे, नक्कीच दिसतो तो, आणि तो वाढलेलाही दिसलेला आहे की त्यांचा प्रयत्न त्यामध्ये आहे 100%. तुम्ही जर बाकीच्या काही फोकस बघितले तर आज प्रधानमंत्री आवास योजना, त्यामध्ये पण महिलांसाठी त्यांनी काही राखीव घरं म्हणा ते वाढवायचा त्यांनी प्रयत्न केला गेलेला आहे, तो आपण बघितला. म्हणजे प्रधानमंत्री योजना ज्या त्यांनी राबवत आहेत 100% स्वागतार्ह आहे. नंतर अजून एक जी महत्त्वाचा गोष्ट आहे ती म्हणजे एम्प्लॉयमेंट, म्हणजे रोजगार. आज रोजगार देणं पण एक मोठं आव्हान आज गव्हर्नमेंटकडे आहे, आपल्या गव्हर्नमेंटकडे आहे. कारण की आणि मुख्य म्हणजे ग्रामीण भागातनं येणारे जे होतकरू आपले जे जे सगळे लोक जवान आहेत किंवा लोक आहेत, यंगस्टर्स आहेत आपण म्हणू, त्यांना आज लगेच नोकरी मिळणं, त्यांना लगेच ते क्वालिफिकेशन आणि इवन त्यांचा फोकस जो आत्ता या बजेटमध्ये पण दिसला तो म्हणजे नॅशनल एज्युकेशन पॉलिसी जी त्यांनी आणली, तर त्याच्यावरती त्यांनी आता कॉलेजेस आणि युनिव्हर्सिटीजमध्ये कसे आपले लेवल करायचं हा पण त्यांचा एक फोकस आहे, नॅशनल एज्युकेशन पॉलिसी. आणि ती जर झाली तर त्याचा नक्कीच आज देशाला फायदा आणि सर्वच लोकांना फायदा होईल असं एकंदरीत जाणवलं त्यामुळे.
बरेच जण आता या अर्थसंकल्पाकडे म्हणजे अंतरिम अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर हा अर्थसंकल्प नाही तर मतसंकल्प आहे असं म्हणतायत.
हां,
तर अर्थतज्ज्ञ म्हणून तुम्हालाही असंच वाटतं की हा मतसंकल्प आहे?
हो, हा मतसंकल्पच आहे. कारण की त्यामधनं एक जनरल फोकस झालेला आहे, पण त्यामध्ये जोपर्यंत आता पुढचं सरकार येऊन त्यामध्ये परत हे फिगर्स जे त्यांनी मांडलेत आज ते परत ॲक्सेप्ट होईन, परत रिवाईज बजेट त्यांना मांडावं लागतं. थोडंफार ते बदल तर होणारच जुलैपर्यंत, कारण की आणि मुख्य म्हणजे तो जर आत्ताचा जर अंतिम अर्थसंकल्प बघितला तर मुख्य त्यांचा आता फोकस काय होता असं मला पर्सनली वाटलं की करामध्ये तर ते बदल करणार नव्हते, कारण की ते त्यांना तसंच ठेवायचं होतं आणि कर संकलन चालू आहे. पण मुख्य म्हणजे पुढे येणारा इलेक्शनमधला पण मध्ये पण खर्च येणार आहे. मग त्यांनी कुठलेही आज जर एक्झाम्शन दिलं तर त्याचा तो खर्चात एक वाढ झाल्यासारखा आहे. त्यामुळे ते खर्च परत वाढवायच्या दृष्टिकोनातून ते विकसित म्हणून अर्थसंकल्प बरोबर आहे हा आणि मतं मांडण्याचं आहे. पण असं ठाम किंवा मोठी योजना त्यांनी आज कुठली डिक्लेअर केली अगदी मोठी किंवा अगदी मोठी कर सवलत दिली असं तेव्हा दिसणार पण नाही, कारण की ते किती नाही म्हटलं तरी पुढच्या ह्याच्यात त्यांना वोट ऑन अकाउंट घ्यावंच लागणार आहे. आता तुम्ही जर बघितलं तर ते बजेट एस्टिमेट आपण खरं तर स्वागतार्ह गोष्ट नक्कीच आहे की 47.66 करोडचा आज लाख कोटीचा आज आपलं एस्टिमेटेड बजेट होतं जे आज त्यांनी मांडलं गेलं. नंतर कर रिसीट जे असतात म्हणजे कर संकलन तो पण 26 लाख करोडचा आज झालेला आहे असं त्यांचं म्हणणं पण झालं. आणि फेब्रुवारीपर्यंत आहेच आहे तेवढं, कारण GST collection plus corporate tax आणि इन्कम टॅक्स ह्याचं कलेक्शन्स पण खूप वाढलेले दिसले. त्यामुळे हे खूप चांगली बाब आहे आपल्या अर्थव्यवस्था सुधारण्यासाठी. ग्लोबली जर अर्थव्यवस्थेबद्दल बोलायचं झालं तर आज बाहेर पण मंदी खूप आहे, पण इन कम्पेअर टू आपण ज्या म्हणजे आता कसं समुद्रामध्ये जर कुठली जहाज चालले आणि खूप वादळ आलं तर ते वादळाला ते जेव्हा जे जहाज पुढे पुढे जातं तेव्हा तो सक्सेसफुल होतो असं आपण नक्की म्हणू शकतो. तसंच आपल्या आता देशाचं आहे की एवढं सगळं वादळ होऊन पण आपली जी सक्षम कार्यप्रणाली आहे सगळीच, म्हणजे गव्हर्नमेंटचं धोरण जे खूप महत्त्वाचं आहे जे बजेटमध्ये दिसतं आपल्याला, त्याबरोबर आपली सक्षम RBI म्हणजे बँक सिस्टीम, आज UPI पेमेंट्सनी 100% अकाउंटेबिलिटी वाढलेली आहे. लोक कॅशमध्ये आता कमीच व्यवहार करतील, कारण UPI केलं की अकाउंटेबिलिटी वाढते, बँकेतनं व्यवहार होतात. मॅक्झिमम बँकेच्या व्यवहाराकडे आज लक्ष आहे गव्हर्नमेंटचं पण का, तर त्यामुळे काय होतं की लोकांमधील जी अकाउंटेबिलिटी आम्ही म्हणतो आमच्या भाषेमध्ये की अकाउंटेबिलिटी वाढती आहे, म्हणजे काय की लोक जास्तीत जास्त आज बँकेतनं पेमेंट्स करतील, कॅश पेमेंट करणार नाही. कॅश पेमेंट कमीच पाहिजे. जसं आपण डिमॉनिटायझेशनच्या वेळेस बघितलं त्याचा मेन पर्पजच होता की कॅश लोकांनी कमी वापरावी, त्याकडे पण आपली आता आज वाटचाल चालू आहे. त्यामुळे काय होतं, देशाची प्रगती होते आणि 100% कर संकलन वाढल्यामुळे लोक जास्तीत जास्त टॅक्स पण भरतात, कारण की ते कुठे ना कुठे त्यांना आज इन्कम टॅक्समध्ये दाखवणं आलं, कॉर्पोरेट टॅक्समध्ये दाखवणं आलं, बिझनेस केला आणि 20 लाख आणि 40 लाखाच्या टर्नओव्हरच्या वरती जर तुमचा बिझनेस दिसला किंवा कॅश नसून बँकेत न दिसला तर 100% तुम्हाला कुठेतरी परत GST registration घेणं आलं, परत ते भरणं आलं. तर ह्या गोष्टी वाढल्यामुळे आज गव्हर्नमेंटला 100% प्रॉफिट दिसत आहे. प्रॉफिटपेक्षाही महत्त्वाचं काय आहे तर एक सामाजिक बांधिलकी पण आहे त्यांना की एक्झाम्शन द्यावे लोकांना. एक्झाम्शन द्यायला प्रॉब्लेम नसतो, पण परत सगळं बॅलन्स करणं हे शेवटी बजेटचं काम आहे. म्हणजे बजेट का म्हणतात त्याचं कारण आज ते सांगतो मी तुम्हाला. अजून तुम्हाला
खूप खूप धन्यवाद सर की तुम्ही अगदी सहज सोप्या भाषेमध्ये आपल्या प्रेक्षकांपर्यंत आपली मतं जी आहेत ती पोहोचवली.
येस.
TOP NEWS MARATHIचा मूळ उद्देश हाच होता की आजचा जो अर्थसंकल्प आहे तो अर्थसंकल्प अगदी साध्या सोप्या शब्दामध्ये प्रेक्षकांपर्यंत पोहोचावा. अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी. आणि हो, आता TOP NEWS MARATHI channel Jio टीव्हीच्या OTT प्लॅटफॉर्मवर, तेही 24 तास.